नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी या समूहांतर्गत कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत स्पर्धा क्रमांक 2 यामध्ये मी सुवर्णलता गायकवाड-चाबूकस्वार, राहणार शिरूर, जिल्हा पुणे, माझी स्वरचित गझल सादर करीत आहे. गझल सादर करण्यापूर्वी एक शेर एक मतला सादर करते. लेखणी ही धार झाली, लेखणी ही धार झाली, वाहवा ही फार झाली. लेखणी ही धार झाली, वाहवा ही फार झाली. ऐकताना काव्यधारा माणसेही गार झाली. ऐकताना काव्यधारा माणसेही गार झाली. माणूस जन्माला आल्यापासून ते मृत्यूपर्यंत त्याच्या जीवनाला घोर लागून राहिलेला असतो, काळजी लागून राहिलेलं असतं, त्याचं कसं होईल. तर मी माझी गझल सादर करीत आहे. गझलेचं शीर्षक आहे जीवनाला घोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे. सावराया कोण मागे थोर आहे, सावराया कोण मागे थोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे. बोलबाला शासनाचा फोल सारा, बोलबाला शासनाचा फोल सारा. रोज येथे घोषणांना जोर आहे, रोज येथे घोषणांना जोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे. का करावे भेद सांगा नर व नारी, का करावे भेद सांगा नर व नारी. आसमंती झेपणारी पोर आहे, आसमंती झेपणारी पोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे.
मोल नाही राबताना शेतमाला, मोल नाही राबताना शेतमाला. रोज येथे सावकारी चोर आहे, रोज येथे सावकारी चोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे. जिंकले हे साहसाने आयुष्याला, जिंकले हे साहसाने आयुष्याला. सांगताना नाचते मन मोर आहे, सांगताना नाचते मन मोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे. अंगणीच्या चांदण्यांचा खेळ होता, अंगणीच्या चांदण्यांचा खेळ होता. तारकावर भाळलेली कोर आहे, तारकावर भाळलेली कोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे. ओळखावे माणसाचे कर्म येथे, ओळखावे माणसाचे कर्म येथे. पाशवी तो वागताना ढोर आहे, पाशवी तो वागताना ढोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे. वाट पाहे पावसाची रानवेडी, वाट पाहे पावसाची रानवेडी. काळजीने वाळलेली बोर आहे, काळजीने वाळलेली बोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे. सावराया कोण मागे थोर आहे, सावराया कोण मागे थोर आहे. माणसाच्या जीवनाला घोर आहे, माणसाच्या जीवनाला घोर आहे. धन्यवाद.